खानदेशी स्पेशल पदार्थांमध्ये एक पदार्थ म्हणजे उडदाच्या डाळीचे कुरकुरीत वडे. सर्वात जास्त आवडीने खाल्ला जाणारा हा पदार्थ. सणासुदीच्या दिवशी किंवा काही खास दिवशी आपण वडे बनवतोच. तर वडे बनवायला मला तर खूप आवडते व खायलासुद्धा. आज आपण खूप स्वादिष्ट व एकदा का कुणी हे वडे खायला घेतले तर त्याची चव विसरण्याच्या पलीकडे आहे असे वडे बनवणार आहे. अरे बापरे, मी काय गोष्टी करायला लागले. चला तर मग आपण लगेच वेळ न घालवता वडे बनवू. तर let's go. तर वडे बनवण्याआधी सर्वात आधी आपल्याला डाळ 2 वाटी इथे मी डाळ घेतलेली आहे उडदाची. ही डाळ मी आधी छान स्वच्छ निवडून घेतली. निवडल्याच्या नंतर तिला छान अशी धुवून घेतली आणि आता हिला आपल्याला 5 तासासाठी भिजत ठेवायची आहे किंवा आपण रात्रभर ही डाळ भिजत ठेवली आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला वडे करायचे असले तरीही चालेल, पण 5 तास हिला भिजत ठेवायचे आहे. 5 तास भिजल्यानंतर ही डाळीला आता आपल्याला छान असे वाटून घ्यायचे आहे. तर 5 तासानंतर आपण ही डाळ वाटून घेऊ मिक्सरमध्ये, बारीक वाटायची आहे. मी त्या डाळीतलं पाणी सर्व असं काढून घेतलं आणि पाण्याचा थोडासाही वापर न करता हिला वाटून घ्यायचे आहे आणि डाळीचा डाळ राहायला नको अशी बारीक अशी ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि ही डाळ चिकट असते म्हणून ती मिक्सरला थोडी कमी म्हणजे थोडी कमी घ्यायची आणि तेव्हाच वाटायची, म्हणजे भांडही आपलं खराब होत नाही. तर आपण ही सर्व डाळ अशी बारीक वाटून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण बारीक अशी छान अशी ही डाळ वाटून घेतली. पाण्याचा थोडासाही वापर न करता ह्या प्रकारे आपल्याला डाळ वाटायची आहे बारीक अशी. आणि आता आपण मसाला तयार करून घेऊ वड्यांसाठी. तर इथे आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा आहे जिरं. तुम्ही कमी जास्त मिरच्या घेऊ शकतात, पण ह्या अंदाजानुसार आपले वडे खूप छान होतात, कारण आपण इथे 2 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याच्यानुसार हा अंदाज असा परफेक्ट आहे. खूप छान होतात वडे, फिके पण होत नाहीत आणि तिखट पण होत नाहीत, म्हणून तुम्ही ह्या अंदाजाने करा. तर आता आपण जाडसर असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं, मस्तपैकी जाडसरच वाटायचं आहे. आणि आता हे जे आपण वाटण केलेलं आहे ते आपण डाळीमध्ये टाकून घेऊ आणि डाळीमध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला हे सर्व असं मिक्स करायचं आहे. आणि वड्यांचं एक महत्त्वाचं म्हणजे की वड्यांमध्ये आपण जे मीठ टाकतो ना ते खूप व्यवस्थित असं टाकलं गेलेलं पाहिजे. तर हे बघा, आता मी इथे 1 चमचा पोहे खाण्याचा इथे मीठ टाकत आहे. जर आपण मीठ व्यवस्थित टाकलं तर आपले वडे असे टम्म असे फुगतात, जर थोडं मीठ कमी झालं तर वडे फुगत नाहीत. आणि ही आहे माझ्या आवडती ही कोथिंबीर, हिला मी छान असं बारीक असं कापून घेतली हिला आणि आपण आता हिला टाकलेली आहे डाळीमध्ये. आणि आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला हे मस्तपैकी एक जीव करायचं आहे सर्व हे मिश्रण. आणि आता आपण हातानेच करून घेऊ, म्हणजे छान असं ते मिक्स होईल. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण जे वड्यांचं हे जे पीठ तयार करत आहे ना, तर हे पीठ फ्रीजमध्ये 2 दिवस चांगलं राहते, खराब होत नाही अजिबात. तर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वडे तळून खाऊ शकतो, करू शकतो वडे. तर ह्या प्रकारे आपण फेटायचं आहे ते पीठ, म्हणजे जेवढं आपण हे असं मिक्स करू, जेवढं हे फेटू तेवढे वडे आपले हे नरम येणार आहेत. तर ह्या प्रकारे करायचं, खूप नरम मऊसूद आणि छान असे वडे होतात. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे बघा, आपली डाळ ही छान वाटून झालेली आहे आणि ही आहे पॉलिथीन. तर आता आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी त्या कागदाला आपल्याला लावायचं आहे आणि व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. नंतर आपल्या हातालासुद्धा पाणी लावून एक गोळा घ्यायचा आहे, आपल्याला जी डाळ वाटलेली आहे आपण ती, आणि हातावरती असा गोल असा त्याचा गोळा तयार करायचा आहे. आणि आपण कागदाला पाणी लावलेलं आहे, परत हाताला पाणी लावायचं आहे आणि असं थापून घ्यायचं आहे. वडा आपल्याला आवडेल त्या आकाराचा, म्हणजे लहान मोठा असा, आणि व्यवस्थित असा थापायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊनच थापायचं आणि खाली पाणी लावायचंच, कारण तो वडा असा लगेच निघाला पाहिजे मग. आणि परत असं हातावर घेऊन असं हळूच हाताने असं व्यवस्थित असं तो कागद असा काढायचा आहे आणि आपल्या हातावर तो वडा येईल. आणि एका साईडला मी इथे गरम करायला ठेवलेलं होतं तेल, त्याच्याने असं व्यवस्थित असं टाकायचं आहे वडा. तर सांभाळून टाकायचा, तेल उडू शकते हातावरती. तर आता हे बघा, तेल पण छान तापलेलं होतं आणि वडा पण आपण टाकलेला आहे मस्तपैकी असा, तो छान असा वरती येणार आहे फुगून. तर टम्म असा फुगणार आहे, कारण खूप छान आणि स्वादिष्ट असा हा वडा तयार होणार आहे. तर आता हा एका साईडला असा तळला जात आहे आणि मस्तपैकी तेलही तापलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा हा वडा आपला फुगून येत आहे वरती. आणि हा वडा जो आहे तो बाहेरून कुरकुरीत होतो आणि आतून छान असा नरम असतो मस्तपैकी असा. मिठाचे प्रमाण हे व्यवस्थित आहे, कारण वडा छान असा फुगलेला आहे, याच्यावरूनच कळते. तर आता दुसऱ्या साईडला तो तळला जात आहे, एका साईडने तो छान असा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असा सुंदर असा आपला हा वडा तयार होत आहे. ह्याच प्रकारे सर्व वडे असे आपण तळून घेऊ मस्तपैकी आणि सणासुदीच्या दिवशी अगदी सोप्या प्रकारे आपण हा वडा तयार करू शकतो. अगदी हे बघा किती छान असा आपला वडा हा तयार झालेला आहे. आता सर्व वडे आपण ह्याच प्रकारे तळून घेऊ मस्तपैकी. तर आता हे बघा तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत छान असा पुरीसारखा आपला वडा फुललेला आहे, मस्तपैकी छान कुरकुरीत झालेला आहे वरून आणि रेडी आहे आपला हा वडा खाण्यासाठी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.
गरजेचे.